आपला पेपर एक मधला भाग दोन जो आहे तो म्हणजे गणित. आता या गणितामध्ये एकूण आपल्याला जे प्रश्न आहेत, किती प्रश्न आहेत? पन्नास. प्रश्न पन्नास आणि गुण किती आहेत? प्रश्न पन्नास, गुण आहेत शंभर. किती महत्वाचं आहे बघा बरं. जसं आपण भाषेचं पाहिलं कमी वेळात सोडवायचं आहे, इथं आपल्याला पन्नास प्रश्न आणि गुण शंभर, म्हणजे अतिशय महत्वाचा भाग आहे. स्कॉलरशिपचं पूर्ण मेरिट तुमचं या विषयावर अवलंबून आहे. मगाशी मी सांगितलं पेपर दोन मध्ये तुम्ही सहज स्कोरिंग करू शकता, आउट ऑफ मार्क घेतात मुलं त्याच्यात. भाषेमध्ये पण एखाद्याच प्रश्नात जिथं आपण मगाशी चर्चा करत होतो इथं संदिग्ध येऊ शकते आणि तिथं अवघड पण असतो तो प्रश्न, तो थोडा काठिण्य पातळीचाही असतो आणि तुमचं मेरिट ठरवणारा तो प्रश्न असतो. पण गणितामध्ये असं नाही, गणितामध्ये तुम्हाला शंभर पैकी शंभर, इथं संदिग्धता नसते. जसं तुम्ही म्हटलं ना मग लक्षात किती ठेवायची आम्ही, बरोबर आहे, तिथं तो चॅलेंज आहे तुम्हाला, किती ठेवणार हो लक्षात. कारण एखादा मुलगा म्हणेल की मग एमपीएससीचा सिलेबस द्या ना याला, बरोबर आहे, आहे. तुम्हाला खूप अवजड वाटू देऊ नका, हा एमपीएससीचा सिलेबस असतो. हे जे आपण घटक सांगितले का मगाशी, ते एमपीएससीचेच घटक आहेत, त्यामुळं थोडी काठिण्य पातळी तिथं वाढवलेली असते आणि होऊ द्या ना, काय हरकत नाही ना, अवघड काही नाही. आता प्रश्न आपल्याला याचे जे घटक आहेत मगाच्या सारखं आपण मगाशी जसं अनालिसिस केलं तसं अनालिसिस एक पाच मिनिटामध्ये करू आपण, कारण तुम्हाला प्रॉपरली जायचंय. मी मगाशीच सांगितलंय की माझे व्याख्यान हे ग्राउंड लेवल पासून असणार. मी तुम्हाला डायरेक्टली काय आलोय, चार पाच प्रश्न दिले तर क्लुप्त्या सांगितल्या, ह्या केलंय आणि जयसूर्यासारखी त्या आपला सूर्यकुमार यादव सारखी बॅटिंग केली, आउट झालो गेलो. No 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 batting नाही करायची, उगा हसवायचं, काहीतरी जोक सांगायचे आणि नाही. मी सांगितलं आजची डेट तुम्ही लक्षात ठेवा आणि परत सरांना मला मार्क सांगायचे तुम्हाला. आजचा दिवस हा तुमच्या आयुष्यामधला हा आठवणीत राहणारा दिवस राहणार आहे, त्यासाठी की पुढे तुम्हाला लक्षात येईल की घटकामध्ये, कारण प्रत्येक घटक अनालिसिस केलेले आहे, बारीक सूक्ष्म केलेले आहे. प्रश्न हे तयार केलेले प्रश्न असतात, उचललेले प्रश्न नसतात. आणि घटक किती सांगा पटपट पटपट, गणिताचे घटक चाललेत आपल्याकडे. हा पटपट तुम्ही पण लिहायचेत माझ्या बरोबर, मला एकट्याला कामाला लावायचं नाहीये, तुम्ही सुद्धा लिहायचेत, भरभर लिहायचेत, स्पीड वाढला पाहिजे. गणितामध्ये तुम्हाला जर मार्क मिळवायचे असतील तर तुमच्यामध्ये काही कौशल्य पाहिजेत बघा. पहिलं कौशल्य की तुम्हाला प्रश्न भरकन वाचता आला पाहिजे. काय? प्रश्नाचे वाचन.
नोट डाऊन. प्रश्नाचे वाचन, प्रश्नाचे आकलन. आकलन शब्द कळतोय का? का जरा मराठीत सांगू? आकलन म्हणजे समज, समज म्हणजे समजला पाहिजे. थोडक्यात आपल्या भाषेमध्ये तो प्रश्न तुम्हाला कळाला पाहिजे. कधी कधी प्रश्नच कळत नाही हो आम्हाला, मग प्रश्न सोडवणार कसा? तर प्रश्नाचं आकलन झालं पाहिजे. आणि प्रश्न सोडवण्याचा वेग, प्रश्न सोडवण्याचा वेग, हे घटक अतिशय महत्वाचे. तुमचा वेग किती आहे? जर सहजासहजी ज्ञानावरचे आकलनावरचे प्रश्न आहे ना, याला वेग वाढला पाहिजे ना. तुम्हाला तुमचं कॅल्क्युलेशन जे आहे, आकडेमोड आहे, हे आकडेमोड इथं अचूक आकडेमोड, अचूक आकडेमोड. सर एक पेपर असा द्या की आकडेमोडीवर एक पेपर द्या, आकडेमोडीचा, बाकीचा प्रश्न नाही, फक्त आकडेमोडीवरचे प्रश्न द्यायचे की जिथे यांना फास्ट क्रिया कराव्या लागतील. आपले जे पहिले दोन घटक आहेत ते आकडेमोड, अचूक आकडेमोड करता आली पाहिजे. तर मॅडम आहेतच, फास्ट वेग वाढला पाहिजे. आता याच्यासाठी काय आवश्यक आहे तुम्ही सांगा मला, काय काय आवश्यक आहे? अचूक आकडेमोड कशी आहे? इथं तुमचं पहिल्या क्रिया, बेसिक क्रिया, बेरीज वजाबाकी, गुणाकार, भागाकार पटपट करता आला पाहिजे. पाढे पाठांतर पाहिजे, पाढे पाठांतर, पाढे पाठांतराने पटकन भाग देता येतात. कोणत्याही संख्येला कोणत्याही संख्येला पटकन भाग देता येतो. वर्ग, घन, वर्गमूळ, घनमूळ परफेक्ट पाहिजे. तिथं अजिबात आपल्याला कुठल्याही प्रकारची आपली, जर एखाद्या मुलाला गणित कच्चं वाटत असेल, एखाद्या मुलाला गणित अवघड जात असेल, एखाद्या मुलाचे गणिताचे मार्क जात असतील, त्यांनी या गोष्टी लक्षात ठेवा. अतिशय महत्वाच्या गोष्टी आहेत, कारण याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. लिहून घेतलंय तुम्ही, नोट केले, याच्यावर फोकस करा. आता याप्रमाणे बघा, त्याचं महत्व सांगतो पुढे. पहिला घटक पटकन संख्याज्ञान, ओके. दुसरा हा संख्यावरील क्रिया. तिसरा घटक फास्ट, बघून सांगायचा नाही, भूमिती. चौथा घटक महत्व मापन. पाचवा घटक, पाचवा घटक सांख्यिकी, स्टॅट. हा पुढे घटक क्रमांक सहा व्यावहारिक गणित, व्यावहारिक गणित. आणि सातवा घटक अल्जेब्रा, बीजगणित. Very good. हे सात आपले मुख्य बॉस आहेत सगळे.
बरोबर? जसे आठवड्याचे वार सात, तसे आपले बॉस सात जण. आता यामध्ये हे उपघटक भरपूर आहेत या प्रत्येकामध्ये. ते उपघटक सांगतो. त्या अगोदर याचं वेटेज कसं आहे? संख्याज्ञानाला किती वेटेज आहे? सहा टक्के. संख्यावरील क्रिया चौदा टक्के, भूमिती वीस टक्के, महत्वमापन वीस टक्के, शेकडा प्रमाण देतोय मी, सांख्यिकी सहा टक्के, त्यानंतर व्यावहारिक गणित सोळा टक्के आणि बीजगणितावरचे प्रश्न अठरा टक्के. आता या प्रश्नांचं जर तुम्ही पाहिलं तर याला साधारणतः फिफ्टी पर्सेंट, कारण शंभर टक्क्यापैकी पन्नास प्रश्न आहेत ना, तर याचे निम्मे निम्मे प्रश्न येतात. तर सहा म्हणजे तीन प्रश्न असतात. इथं मी लिहितो प्रश्न तीन, सात, दहा, दहा, तीन, बोला आठ आणि नऊ. प्रश्नांची संख्या मोजा. नऊ आठ सतरा, सतरा तीन वीस, दहा तीस, दहा चाळीस, दहा पन्नास. हे झाले पन्नास प्रश्न. इतकं बारीक अनालिसिस असतं याचं. याच्या बाहेर प्रश्न येत नाही. आता आपल्याला बघा, हा जो भाग आहे ना, हा संख्या ज्ञान आणि संख्यावरील क्रिया, हे दोन घटक आहेत. या दोन घटकाला फार तुम्हाला कष्ट घ्यायची अजिबात गरज नाही. हे तुमचं ज्याला आपण म्हणतो ना बापजात कमाई, पिढीजात कमाई नाही का, बाप कमाई नाही लक्षात आलं, म्हणजे जे आपल्या आई वडिलांनी पूर्वजांनी कमवून ठेवलेलं आहे ते हे तुमचं आहे. तुम्ही जे कमवलंय ना दोन तीन वर्षामध्ये, अगदी चौथी पासून पाचवीला, सहावीला, सातवीला हे तुम्ही कमवलेलं आहे. हे तुम्हाला पाचवीलाही होतं. यात एकही घटक वेगळा नाही. कोणकोणते घटक आहेत याच्यामध्ये सांगा पटपट. परिमेय, अपरिमेय, वास्तव, हा बेरीज, नैसर्गिक संख्या सगळ्या. याला याला नंबर फॅमिली म्हणायचं. हे सगळे नंबर फॅमिली आहे, नंबर फॅमिली आहे, सगळ्या संख्या याच्यामध्ये. आता आपल्या आता आपल्या याच्यामध्ये आपण प्रत्येक कंटेंट वाईज पहिल्यांदा जाणार आहे, कंटेंट वाईज, आणि दुसऱ्या हाफ सेशन मध्ये आपण प्रश्न निर्मितीकडे जाणार आहे. प्रश्न कशा प्रकारचे प्रश्न येतात, त्यानंतर सोपे प्रश्न, कठीण प्रश्न कसे येतात, वेगळ्या प्रकारचे प्रश्न, काही प्रश्नांसाठी कोणत्या ट्रिक्स वापरायच्या याच्याकडे जाणार आहोत. तर हा पहिला भाग आहे आपला, की अभ्यास करण्याचा भाग आहे. प्रश्नपत्रिका आणि सरावाला पुढे जाऊया.